सकाळच्या ब्रेकफास्टसाठी ना मी थालीपीठ बनवलेलं आहे. हे थालीपीठ आहे ना फक्त ज्वारीच्या पिठापासून बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी बेसन आणि मक्याचं पीठ मिक्स केलेलं आहे. हे थालीपीठ आहे ते ह्यांना दह्याबरोबरच आवडतात, मला तर चहाबरोबरच खूप छान लागतात. कधी कधी ना सकाळची अतिघाई होते तेव्हा मग मी दोन थालीपीठ असेल तर दोन दोन तवे यूज करते, म्हणजे पटापट होऊन जातात. शेकायला थोडा वेळ लागतो ना थालीपीठ. खरपूस असे भाजलेले थालीपीठ आहे ना, याची रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे, कारण की बऱ्याच जणींना हवी आहे ही रेसिपी. तर आजचा इथे माझा टिफिन रेडी झालेला आहे. चपाती बनवलेली आहे आणि क्रिस्पी भेंडी, कारण की भेंडी ही आठवड्याला भरलीच जाते, स्वरला खूप आवडते ना म्हणून. त्याचबरोबर व्हेज पुलाव बनवलेला आहे कुकरमध्येच, त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न, गाजर, वाटाणा वगैरे सगळं टाकलेलं आहे. थोडासाच भोपळा उरला होता म्हणून म्हटलं भोपळ्याचे घारगे बनवून टाकते. आणि चवळीच्या शेंग्याची भाजी, या सर्व भाज्या मी वसईवाल्यांकडूनच घेते, त्यामुळे प्रश्नच नाही. स्नॅक्स मी घरीच बनवलेला आहे, सलाड आहे आणि आता सध्या विंग शीटर कॅरी करावं लागतं. नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया.